आबा, ओ आबा.
अरे पोरा, तू आहेस होय.
राम राम आबा.
कशी काय आठवण काढली रे या म्हाताऱ्याची?
अहो, लग्न ठरलंय.
काय सांगतोय?
पत्रिका द्यायला आलतो तुम्हाला.
होय.
आणि लग्नाला सगळ्यांनी नक्की यायचं. हो.
नक्की येणार बघ पोरा. होय रे पोरा, एक विचारू का?
अहो आबा, विचारा की.
लेका, तू माझ्या नाकावरचा, तुझं लग्न कसं काय जमलं?
ती गुपित आहे, तसं सांगता नाही येणार.
सांग की रे. अरे या डोळा देखत नाचून बघाय मिळावी एवढी इच्छा राहिली बघ माझी.
बरोबर आबा, तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला दाखवतो ती गुपित माझ्या फोन मध्ये.
असं?
हा बघा, प्रियांका वधू वर सूचक केंद्र सातारा यांचा ऍप आहे. त्याच ऍपवर माहिती भरून माझं लग्न जमलं.
मला तर या फोन मधलं काय कळत नाही बघ, पण मला सांगशील का माहिती कशी भरायची? म्हणजे माझ्या मी नातवाला सांगेल.
आबा, सोपं आहे एकदम. ॲप उघडल्यानंतर आपली योग्य माहिती भरून शोधावर क्लिक करा. त्यानंतर आपणाला भरलेल्या माहितीप्रमाणे स्थळे दाखवली जातील. या ॲपमध्ये नाव नोंदणी मोफत आहे. हा ॲप वापरायला सोपा व मराठीत असल्यामुळे लोकप्रिय झालेला आहे. या ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आजच प्रियांका वधू वर सूचक केंद्र ह्या ॲपला आपले नाव नोंद करा आणि आपापले लग्न जमवा.
नवरदेव नवरदेव मांडवाच्या दारी.